नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी चाललेली आहे गावी आणि गावी कशासाठी तर थोडंसं काम आहे आणि उद्या आम्ही लगेच येणार आहे, एकाच दिवसासाठी चालले. तर माझ्या बाबल्याची इकडं हे बघा कपडे घातले मम्मानी नवीन, म्हणजे रोज मॅक्सीवर असते ना, तर आज कपडे घातलेत, ड्रेस घातला नवीन. तर टायगरला माहिती पडलेला आहे मम्मा कुठेतरी चालले आणि तो मगातपासून तिकडे जाऊन बसलेला दरवाजात. हे बघा घालमेल चालू झाली त्याची आता. ही पिशवी एक बघितली फक्त त्यांनी बस, आणि जाऊन आता पुढंच सारखा जाईल तो बघा. हे बघा, पण तू इथे बस बाळा, हा मी लगेच तुला मलई घेऊन येते. मलई आणाय चालले तुला, मलई आणाय चालले. हे बघ याला ना आता काय करायचं, याला नेहमीच सवय लागलेली आहे, अजिबात ऐकायला मागत नाही. जरा माणसाने कुठे हे नाही कपडे नवीन घातले की लगेच त्याला समजतंय. बस तिथं कुठं नाही चालले. हे बघा पकडतोय हात, चल चल. त्याला रोज सकाळची नेते ना बाहेर फिरवायला, लागलं भांडण करायला. भांडणं करू नको, तुला खाऊ आणते. आंबा खाणार? आंबा आंबा आणते तुला, हा चालेल ना? हो मग आंबा आणणार आहे, आंबा आंबा लगेच आणणार आणि तुला घेऊन येणार. आता तुम्ही बोलाल की ताई टायगरला घेऊन जायचं, तर एका दिवसासाठी चाललेलो आहोत आणि कशासाठी चाललो ते तुम्ही पुढच्या आता म्हणजे पुढं प्रवासामध्ये बघा कशासाठी चाललो इथे, आणि मग तुम्हीच विचार करा की मी टायगरला का घेऊन चाललेली नाही ती. आणि एका दिवसासाठीच आहे म्हणून पटकन येणार आहे. आता वाजलेत सकाळचे बघा 10:45 वाजलेले आहेत आणि आता जाता जाता आपण 3-4 वाजतील. त्यामुळे कसं टायगरची दगदग नको व्हायला. आणि हा सगळीकडे वास घेतोय काय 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 आम्ही घेतलंय ते वस्तू. हे बघा याला बांधून ठेवलंय आता, म्हणून मी जाताना याचा व्हिडिओ काढत नाही. आणि याला लगेच समजतंय बघा, व्हिडिओ जरी मोबाईल घेतला ना मी कॅमेरा हातामध्ये तर याला लगेच कळतंय असं झालंय. आता लागलाय मागं आणि मग रडत बसतो, म्हणून मी सहसा व्हिडिओ काढत नाही. पण आता तुम्ही सर्व बोलतात की ताई टायगरला आम्हाला एकदा तरी व्हिडिओमध्ये थोडंसं दाखवत जा, म्हणून त्यासाठी थोडासा हा असा व्हिडिओ मी काढलाय. तर हा रडतोय बघा कसा, कुई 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 चालले त्याचा. बस जा बाळा जा, मला घेऊन येणार आहे तुला, मी कुठे जाणार नाही. आणि आपण जायचं आहे पुढच्या महिन्यात, समजलं ना? पुढच्या महिन्यात आईच्या गावाला जायचं आहे आपल्याला, आईच्या गावाला कोकणात, तेव्हा तुला नेणार. ओके ओके का? हे बघा मैदानात आले तर हे सगळी पोरं माझी मागं लागली. अजून कुठे गेला काजळ्या? काजळ्या कुठे गेला काय माहिती. हा बघा, हा बोल का बोल का काळू, हा बोल काळू बोल, ए कालिया बोल.
ते बघ कसा रडतोय. <laughs> या इकडे या या काळू, ए चक्या या. हा य य य, रडतोय ग, रडतोय ग. एक टायगरला फसवून आली. हा बघा हा रडतोय. ए चक्या चल येतो. हा येतो म्हणल्यावर लगेच यायला लागला. येतो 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 तो येतो. आता मी चालली, बाय बाय. चालली चालली. हा येतो, चल गाडीत बस. येतो गाडीत बस, चल जा बस. येतो का? रडतोय बघ ना. या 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 येतो. तुला यायचंय यायचंय. चला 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 गाडीत बसा या. आ, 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 चल या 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 या. हा यायचं यायचं. चला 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 चला. येतोय बघ कसा. चल बाय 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 बाय. थांब थांब थांब.
जाईल ना. काय झालं?
चक्या या इकडं. चला बाय बाय बाय. रडत बसलाय काळू. मंडळी आता आम्ही आलेलो आहोत मुरबाडच्या अलीकडे आणि आता इथं गॅस पंप येईल, तर गॅस पंपावरती आता नेहमीप्रमाणे आमचा जो गॅस पंप आहे तिथेच गॅस भरायचा आहे. चला आमचं पेमेंट पण झालेलं आहे आणि आता आम्ही निघतो. गाडी आम्ही नेहमी निघालो की गाडीचं आमचं काही ना काही चालूच असतंय. आज लाईट बंद आहे, आतली चालू आहे बंद आहे, तर बाहेरची काय माहिती. बंद आहे बंद आहे बंद आहे. वायरी खाल्ल्यात वाटतं घुशीने. चला चालू आहेत ना हेडलाईट चालू आहेत ना? हां ठीक आहे ना, आतमधली ही बंद आहे ना म्हणून आम्हाला वाटलं. चला आणि नेहमीप्रमाणे हॉटेल प्रांजलीमध्ये आता आम्ही आलेलो आहोत. नमस्कार. कुठे गेले?
आमची ऑर्डर आलेली आहे चिकन मसाला आणि रोटी. राईसमध्ये येणार आहे, तोपर्यंत आम्ही स्टार्ट करतो. आणि इथं छाससुद्धा मागवलेला आहे. तर या सर्वांनी जेवायला.
थोडं मीठ टाकून द्यायचं.
चिकन मसाला, वाव, स्मेल तर छान येतोय. टेस्ट मस्त आहे, मस्त. सर्वांनी जेवायला या. आमचा फ्राय राईससुद्धा आलेला आहे
कधी मागले
विथ चटणी शेजवान.
टायगरचे फॅन आहेत, टायगरला का नाही आणलं विचारतात. चलो समीर भाई.
चला आता जेवण झालेलं आहे आमचं. तर आता जेवण झाल्याच्या नंतर प्रांजली हॉटेलचं पान नाही खाणार तर काय आहे ना, पान प्रांजली हॉटेलचं पान न खाल्ल्याशिवाय जाणं म्हणजे हां.
पान खाए सैया जातच नाही पुढे. आणि मी पण पानच खातो.
5 रुपये वाढले नाही ना, डबा फ्री आहे ना, 40 आहे बघा.
मग
या पान खायला.
पान तोंडात तरी मावतं का, एवढं मोठं पान आहे. हा
पान खाल्लंय म्हणून वाटतच नाही, संपूर्ण चॉकलेटची फिलिंग आहे. आणि आतमध्ये जे फ्लेवर भरलेलं आहे ना ते पण एकदम स्मूथ आहे, चावायला सुद्धा असं ना स्मूथली चावलं जात आहे. एक नंबर, फुल पैसा वसूल 40 रुपये. तर हे बघा प्रांजलीच्या आपले जे टायगरचे फॅन
कामाला आहेत
हो.
कामगार आहे तिकडचे, तर
पण खूप प्रेम करतात टायगरवरती.
प्रत्येक वेळ आले की टायगरला विचारत असतात. आणि दादा तुम्ही कुठल्या गावचे? ह्याच?
हा, याच गावाचे सरळ.
हां ना,
हम्म.
सरळ घालतो.
सरळ गावचेच आहे. ठीक आहे, चला भेटूया.
हो हो.
हा हा कोण नाना?
हा बाबा.
हा कोण? अरे अरे तू पण ओळखतो मला, तू पण ओळखतो.
कुक्या कुक्या नाही, ते माणूस ते बाजी.
माणूस की बाज आहे. अरे वा वा, काय नाव तुझं?
काय करणार कुक्या.
काय नाव? कुक्या.
तो विक्या ना कुक्या.
अय्यो इथं काही भारी केलं हे. हे बघा सगळं दिसतंय. ओ इकडे बघा ना, पहिले इथं काय होतं ना, इकडे का?
तिथं माणसं जीव द्यायची जागा होती. पाठ होता ना तू.
आता आम्ही आलेलो आहोत आमच्या गावी, म्हणजे आमचं मूळगाव नेतवड, तिथे आलोय. आणि हे आमचे नाना म्हणजे माझे सासरे.
अरे मला मागाशी बडबड केली होती.
काय
कायम दळणीसारखं त्याच पोळ.
पोरी आले इथं पत्रिका द्यायला, त्यांनी इथं उभं केलं फोटो ती शनी मामा त्याला लायसन उभे राहा.
हा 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 काय. आणि हे बघा, हे नेतवडचं धरण, धरण पुढं आहे. ही नदी गेलेली आहे, संगम नदी आहे ही. दोन नदींचा संगम झालाय. इथून एक नदी आली आणि तिथून एक आलेली आहे, असं दोन. तर हे पहिले ना हे काहीच मोकळं नव्हतं, आता बघा किती मोकळं वाटतंय. हा, आमच्या नानांनी केलंय. <laughs> इथून पाट होता ना नाना, पण खाली बघा किती दरी आहे ना. समोर जी बाईक आहे तिथंच बघा ते घर दिसतंय, ते आमचं घर होतं. आणि या आजींना आम्ही ते घर, आजी आता त्या घरामध्ये राहतात है ना, त्या आजींना आम्ही ते दिलं असं. तर इथं ही हापशी आहे, ठीक आहे. ही हापशी होती पहिल्याच्या
ते कलर मागे ते आमच्या नाना
जमान्यातले. आम्ही इथून पहिले पाणी भरायचो सगळे.
आणल्या महाराष्ट्राला झाले.
आणि नानांचं घर तिथं, वा नानांनी मस्त निळा निळा कलर दिला. जाऊया आपण तिथं पण नंतर. आजी बरे आहेत ना?
नाही नाही, तो नव्हता, त्यांचं ढवळं.
बरेच जण मला विचारत असतात, ताई तुमचं गाव कोणतं? तर आमचं मूळ गाव हे नेतवड आहे, जे बनकर फाट्याच्या आतमध्ये आहे. आणि आम्ही जिथे पारगावमध्ये राहतो ना, ते पारगाव आमचं स्वतःचं गाव नाही आहे. तर आम्ही तिथे ना जागा घेऊन घर बांधलेलं आहे असं. तर इथं आता हे नानांचं आमच्या घर आणि हा आमचा राजवाडा इकडचा आहे ना, जुन्या काळातील घर. इकडे एक बेडरूम आहे आणि इथं किचन. आणि ह्या आमच्या नानी. तर मंडळी आता आम्ही आलेलो आहोत आमच्या वावरामध्ये. तर आमचा वावर तुम्हाला दाखवते मी आता, आणि त्या वावरामध्ये काय पेरलंय ते दाखवते. चला, हा काय लावलंय ते दाखवते. तर इथं बघा झेंडू लावलाय आणि हे इथून ते तिथपर्यंत जेवढी नजर जाईल तेवढं आमचं वावर. तर या साईडला कसं आहे, आमच्या घाटावरती हे बघा, घाटावरती सगळीकडे असे लांब सडक पट्टे असतात सगळे, है ना. तर इथून बघा असं झेंडूचं आहे ना, झेंडूची झाडं लावलेली आहेत. आणि हे बघा, तर हे आम्ही दुसऱ्याला करायला दिलेलं आहे, आम्ही दिले.
आणि मालक इकडे आहे.
हां, आणि मालक आहेत हे, हे बघा <laughs> वावर आहे तो पावर आहे म्हणतात ना, हे बघा असं आहे, बरोबर मस्त.
मालक वावर आहे तर पावर आहे.
तर हे बघा कसं कसं, आणि त्याची लावायची ट्रिक बघा कशी आहे. हे प्लास्टिक असं अंथरलंय, त्यामधून त्यांनी असं हे एक एक बियाणं लावून असे खूप मेहनत करावी लागते, का उगाच नाहीत. आणि लाल, पिवळा झेंडू. तर हे बघा मस्तपैकी अशी झेंडू आलेले आहेत, आहे ना.
झेंडू नाही.
मग काय
हे फुलांची नावं काय आहेत?
झेंडूच बोलतात
गोंडा.
याला, पिवळा झेंडू ज्याला आपण गोंडा बोलतो तो संपूर्ण तोच लावलेला इकडं. आणि त्याच्या पलीकडे सुद्धा एक आहे, तिथं काय पेरलंय ते बघूया आपण.
तांबडा झेंडू, हा पिवळा झेंडू.
बरंच असं वावर आमचं हे मोठं आहे. आणि आता बघा मी चालते चालते तरी अजून काय रस्ता संपना झालेला आहे. तर अजून त्याच्या पलीकडे सुद्धा आहे. हा तो पण मोठा आहे तो बघा. मी पण तो कधी अजून बघितला नव्हता आतापर्यंत, फक्त लांबूनच बघायची. पण आज झेंडू मला खूप छान वाटला. झेंडू बघा ना किती सुंदर असं झेंडू आहे, एक नंबर वाटतोय ना. तर हे बघा या झेंडूच्या तिकडून आलोय आता. आता हे वावर अजून एक दुसरं आहे. हा काय आहे ह्याच्यात?
शेंगा शेंगा.
भुईमुगाच्या शेंगा, म्हणजे जे आपण शेंगदाणे खातो ते. जमीन बघा कशी भुसभुशीत आहे, है ना?
सगळ्यांना खायला बोलव.
हा भुईमुग आल्यावरती हा बघा भुईमुग कसा पेरलेला आहे, है ना. आणि मग असं उपटला ना की याला खाली शेंगा लागलेल्या असतात. तर अजून काय हा शेंगा लागलेला नाही, आताशी फुलायला लागलाय. म्हणजे हे बघा फुल यायला लागलेत आता. तर शेंगा आलेल्या कशा ओळखायच्या, हे फुलं येऊन जातात ना, त्याच्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये शेंगा आलेल्या समजतात. या वावराला काळा डोळा नाव आहे आणि ते देव याईचं माळ असं. आता काय आपल्याला मिळणार नाही यातून काहीच खायला, कारण ते तयारच नाही आहे. फक्त एक झेंडूचं आपल्याला फुल मिळालेलं आहे. आणि हे बघा कसं तुषार सिंचन केलेलं आहे इथं, है ना. हे तुषार सिंचन बोलतात याला. पाईपलाईन पूर्ण करून ठेवलेली आहे, म्हणजे पाणी भरायला टेन्शन नाही. पाणी भरण्याचं टेन्शन म्हणजे हो, त्रास आणि वेळ वाचला पाहिजे यासाठी हे असं शेतकरी तुषार सिंचन करतात. तर माझ्या बरेच असे फॅमिलीला माहिती असेल की तुषार सिंचन हे काय असतं ते, किंवा ठिबक सिंचन काय असतं ते. हे तुषार सिंचन आहे, चालू केलं की हे असं फवाऱ्यावानी पाणी सगळीकडे पडतं, असं म्हणजे सगळीकडे जातं. नाही तर मग एकदम पाटच्या पाट सोडलं ना तर ते असं गटारासारखं वाहून जातं, जमिनीला सगळीकडे पाणी मिळत नाही पिकांना. तर आता इथून पुढे आपल्याला जायचं आहे कांद्याच्या वावरात. तर कांद्याचा वावर कुठे आहे ते बघूया. तर मित्रांनो कांद्याचा वावर आपल्याला पाहायला जायचं आहे आता, वरती शेती आहे तिथे. तर तो व्हिडिओ तुम्ही उद्याच्या भागामध्ये पहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि भेटूया उद्या आपण एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.